सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक, नागरिक बंधू भगिनींना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री दिनेश लड्डा, श्री अजय मोदानी, प्राध्यापक प्रशांत मोदानी, श्री ओम खोडे, श्रीराम स्कूल ऑफ स्कॉलर्स, Digras, जिल्हा यवतमाळ. Digras शहरातील सर्व शिवसैनिक, नागरिक बंधू भगिनींना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री संजय कुकडी, शिवसेना शहर प्रमुख, Digras. Digras डॉक्टर असोसिएशन कडून सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर संजय बंग, अध्यक्ष, सचिव डॉक्टर मनोज टेवरे, कोषाध्यक्ष सचिन केशरवानी व सर्व सन्माननीय सदस्य, डॉक्टर असोसिएशन Digras. सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट ताज अली मल्लास, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. चिक्कार गर्दीने दिग्रसकरांनी केले मीना बाजारचे स्वागत. अनेकांचे अंदाज खोटे ठरवीत दिग्रसकर जनतेचा प्रचंड प्रतिसाद. दिग्रसचे आराध्य दैवत महान तपस्वी श्री घंटीबाबा यांच्या यात्रेनिमित्त दरवर्षीला जुली अम्युजमेंट दिनबाई विद्यालयाच्या प्रांगणात तर पूजा अम्युजमेंट जुन्या पेट्रोल पंपासमोरील विस्तीर्ण जागेत मीना बाजार थाटत होते. परंतु यावर्षीला Digras शहरातील वडवाला जीन येथे पूजा अम्युजमेंट व सुलतान अम्युजमेंटचा मीना बाजार थाटला. सुरुवातीला वडवाला जीन येथे मीना बाजार यशस्वी ठरणार नाही असा अनेकांचा अंदाज होता, परंतु दिग्रसकर जनतेने हा अंदाज खोटा ठरवीत वडवाला जीन येथे कधी नव्हे इतकी चिक्कार गर्दी करीत पूजा अम्युजमेंट व सुलतान अम्युजमेंट यांचे मनोबल वाढविले आहे. त्यामुळे वडवाला जीन येथील मीना बाजार यशस्वी झाल्याच्या प्रतिक्रिया उमटत आहेत.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.